दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र माझा या वृत्तवाहिनीचा प्रथम वर्धापन दिन तसेच गुणगौरव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी महाराष्ट्रातून उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या पोलीस विभाग, अँटी करप्शन विभाग, महानगरपालिका, आरोग्य सेवा, वैद्यकीय सेवा देणारे कर्मचारी, सामाजिक क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्या महिला व पुरुष अशा तब्बल एकशे पंचवीस व्यक्तींची निवड करून त्यांना मानाचा भगवा फेटा महाराष्ट्र गुणगौरव पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून महाराष्ट्राच्या लेडी सिंघम नावाने प्रसिद्ध असलेल्या अँटी करप्शन विभागाच्या पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वालावलकर या प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या. तसेच नाशिक महानगरपालिका विभागीय अधिकारी डॉक्टर मयूर पाटील, संचालक Indian Institute of Public Relation तथा विभाग प्रमुख पत्रकारिता महाविद्यालयाचे डॉक्टर श्रीकांत सोनवणे, भूमिपुत्र फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष, संपूर्ण महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढा देणारे विनोदजी नाठे, महाराष्ट्र माझा न्यूजचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट मिलिंदजी मोरे, नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघ दिनेश पंत ठोंबरे हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. आलेल्या प्रमुख मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाला सुरुवात झाली. महाराष्ट्र माझा न्यूजच्या I T head Jayashree Gaikwad यांनी स्वतः बनवलेल्या वेबसाईटचं उद्घाटन यावेळी पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वालावलकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर महाराष्ट्र माझा न्यूज मुख्य संपादक जनार्दन गायकवाड यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना महाराष्ट्र माझा न्यूज प्रथम वर्धापन दिन साजरा करणं हे फक्त निमित्त आहे. उपस्थित तळागाळातील जनतेला भ्रष्टाचाराच्या विरुद्ध अँटी करप्शन विभाग कशा प्रकारे काम करतो, जर कुणी सरकारी निमसरकारी कर्मचारी अधिकारी आपल्या योग्य कामासाठी अनधिकृत पैशांची मागणी करत असेल तर सर्वसामान्य जनतेने घाबरून न जाता अँटी करप्शन विभागाला संपर्क करावा. तसेच कोणत्याही शहरासाठी आरोग्यसेवा, वैद्यकीय सेवा, स्वच्छता विभागात काम करणारे परंतु ज्यांची कधीही दखल घेतली जात नाही, पोलीस विभागातील उत्कृष्ट कामगिरी करणारे पोलीस अधिकारी कर्मचारी, सामाजिक क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्यांचा गुणगौरव झाला पाहिजे म्हणून या कार्यक्रमाचं आयोजन केल्याचंही सांगितलं. शर्मिष्ठा वालावलकर मॅडम सह सर्व मान्यवरांनी यावेळी आपली मनोगत व्यक्त केली.
केलं गेलं तर त्याच्यामध्ये गायकवाड साहेब हे आमच्या नाशिक तालुका मराठी पत्रकार संघाचे पदाधिकारी म्हणून सुद्धा निवडले गेले, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करू आपण.
न्यूज चॅनेल अतिशय यशस्वीपणे समाजामध्ये काम करत आहे. सगळ्यांच्या प्रभावापासून मुक्त आणि सर्वांना खुलं असं हे न्यूज चॅनेल आहे, जे आता समाजामध्ये दर्जा, दबदबा आणि दणका देऊन आपलं एक स्थान त्यांनी निर्माण केलेलं आहे. आपण सर्व नाशिकमध्ये राहणारे सर्व नागरिक आहोत. याबरोबरच त्यांनी नाशिक बरोबरच कळवण, सटाणा, लातूरपर्यंत त्यांची प्रतिनिधी.
पसरलेले एक चांगलं नेटवर्क त्यांनी तयार केलेले आहे. आता समाजाच्या सर्व समस्यांना तोंड देण्यासाठी, समस्यांना वाचा फोडण्यासाठी हे महाराष्ट्र माझा न्यूज चॅनल कार्यरत झालेलं आहे आणि सर्वांसाठी खुलं आहे आणि कोणत्याही सर्वांसाठी खुलं प्लस त्याबरोबरच हे कोणाच्याही प्रभावापासून मुक्त असलेलं चॅनल आहे. हे कोणत्याही याला कलर नाही, रंग नाही, पक्ष नाही, समाज नाही, सर्वांसाठी खुलं आहे. त्यामुळे व्यासपीठावर आपण बघितलेलं आहे, आपल्या पुढे जे आहे त्यांचा आदर्श आहे ते छत्रपती शिवराय यांचा आदर्श आपल्या समोर आहे. आपल्या समोर आहे ज्योतिबा फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांचा आपल्या पुढे आदर्श आहे. क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांचा आदर्श आहे आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचाही आपल्यासमोर आदर्श आहे. या महापुरुषांना शिरोधार्य मानून आपलं हे चॅनलचं कामकाज आजपासून आपलं सुरू आहे आणि त्याला वर्ष आता वर्षभर होत आलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे, शानदार प्रकारे हे काम करत आहे. आपला एक प्रकारे अंधाऱ्या रात्रीमध्ये जिथं जिथं लाईटचं काम जसं असतं, जागल्याचं जसं काम असतं, तसं न्यूज चॅनलचं काम असतं. त्याच्यामध्ये जागृत राहण्याचा जो भाग आहे तो न्यूज चॅनलचा आहे. त्याच्याबरोबर लोकशिक्षण करण्याचं काम हे चॅनल आपोआपच करत आहे. त्याबरोबर आहे बातम्यांचं विश्लेषण सुद्धा चॅनल करत आहे. त्याबरोबर काही मनोरंजनाचा आणि सामाजिकरणाचा भाग सुद्धा चॅनलच्या माध्यमातून आपल्याला दिसून येईल. या प्रकारे हे जनहिताचं असं काम आहे. आपल्या लोकशाहीमध्ये आपण चार स्तंभ मानतो, ज्याच्यामध्ये सरकार आहे, ज्याच्यामध्ये शासन प्रतिनिधी आहे आणि ज्याच्यामध्ये न्यायपालिका आहे आणि चौथा स्तंभ हा आपण वृत्तपत्र संस्थेचा मानतो. पण पाचवाही एक स्तंभ आहे, तो टीव्हीचा माध्यम आहे. टीव्हीने आज संपूर्ण जग हे आपल्या ताब्यात घेतलेले आहे की तुमच्या आवडीनिवडी झोपायच्या वेळी हे सर्व टीव्ही ठरवतो. तुमच्या दिवाणखान्यामध्ये शो.
तर आज एक एकदम जमिनीशी मातीशी जुळलेला पत्रकार अशी त्यांची मी व्याख्या करतो. ते जेव्हाही खरं माझ्याकडे प्रश्न घेऊन आले, नेहमी सामान्य व्यक्तीचे प्रश्न, म्हणजे कुठेही अशी प्रसिद्धी आपण बघतो की असे काही न्यूज असेही असते एकदम ब्रेकिंग न्यूज आहे, पण मग यांचं असं काही नाही, सामान्य म्हणजे एखाद्या भाजी बाजारातल्या गरजू महिलेची गोष्ट असू शकते किंवा एखाद्या कुठेतरी अशाच दुर्लक्षित एखाद्या कोणा व्यक्तीची अशी ती गोष्ट असू शकते. अशा गोष्टी ते घेऊन येतात आणि त्यांचं काम करून देण्यात सुद्धा आपलं काम झालं असं एक आम्हाला समाधान वाटतं. आणि नाही.
नक्की नक्की. त्याच्यामुळे या कार्यक्रमाला खरंच खूप आधीपासून यायचं होतं, परंतु तुम्हा सर्वांना माहिती आहे की आता परवा आपल्याकडे युथ फेस्टिवलचं पण उद्घाटन आहे. थोडं शांत बसा, आवाज कमी येतो तिकडे प्लीज. तर युथ फेस्टिवलचं पण उद्घाटन आहे. आदरणीय या देशाचे पंतप्रधान आता सुद्धा रात्री सात वाजता परत आमच्या मीटिंग्स आहेत, त्याच्यामुळे उशीर झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. खरं महाराष्ट्र माझा न्यूज चॅनल याचा आज प्रथम वर्धापन दिन. तुम्ही सगळे एवढे प्रचंड संख्येने आलेले आहेत आणि इथे सर्व सन्माननीय, मला सर्वांसाठी आदरणीय अशा आदरणीय मालवलकर मॅडम, एका महिला शक्तीचं ते आदरणीय आणि ज्वलंत असं उदाहरण आहे. त्यांच्याबद्दल आमच्या मनात नितांत असा आदर आहे. जेव्हा गायकवाडजी बोलले की मॅमला बोलवलंय, तेव्हा आम्हाला नक्की वाटतं की मॅमला आज भेटायची संधी मिळेल, कारण I think पूर्वी दिंडोरी कुठे संधी एकदा भेट झाली होती ओझरती फक्त, परंतु आज तिथे आल्या, नक्की खूप त्यांच्याबद्दल आदरभाव आहे. त्याचप्रमाणे श्रीकांत सोनवणे सर.
प्रशासनातील अधिकाऱ्यांपासून सर्वसामान्य जनतेपर्यंत चांगल्या कामाची दखल घेऊन महाराष्ट्र माझा न्यूजचे संपादक जनार्दन गायकवाड यांनी गुणगौरव पुरस्कार देऊन यावेळी आलेल्या सर्वच पुरस्कारार्थींना सन्मानित केलं. यावेळी पुरस्कारार्थींनी महाराष्ट्र माझाचे संपादक जनार्दन गायकवाड यांचे आभार मानले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन पल्लवी भावसार यांनी केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जयश्री गायकवाड, स्वप्नील गायकवाड, भैयासाहेब कटारे, ॲडव्होकेट मिलिंद मोरे, प्रशांत खरात, गौरव केदारे, सनी गायकवाड, गणेश सोनवणे, विवेक बनकर, भगवान खरे, राजेश भडांगे, बाळकृष्ण कदम, राजेंद्र दोंदे, रफिक सय्यद, पल्लवी भावसार, अंकुश शेवाळे, अर्जुन वेताळ यांचं विशेष सहकार्य लाभलं. Star twenty four fast न्यूजसाठी अंकिता मोरे, नाशिक.